stock selection कसा करायचा, कधी स्टॉक घ्यायचा, कधी प्रॉफिट किंवा लॉस बुक करायचं, किंवा कोणती अशी पोझिशन असते, कोणत्या अशा पॉईंटला आपण तो स्टॉक विकत घ्यायचा, हे सगळं कन्फ्युजन जे आहे ते तुम्हा लोकांना आहे. आणि ते कन्फ्युजन दूर करण्यासाठी मी आजपासून ही सिरीज सुरू करतोय. ह्या सिरीजमध्ये काय काय आपण पुढे शिकून घेणार आहे ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुमचा जास्त वेळ न घेता डायरेक्ट सुरू करा. सगळ्यात पहिले जे काय पण पॉईंट्स होते ते मी माझ्या इथे टॅबमध्ये लिहून ठेवलेत, पॉईंट बनवून ठेवलेत, जेणेकरून काय काय शिकणार आहे आपण या सिरीजमध्ये ते सगळं मी डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट जी आहे, आपण पहिला आपला एपिसोड असणार आहे तो म्हणजे की how to find a stock, stock selection कसं करायचं हे या सिरीजमध्ये आपण बघणार आहे. त्यात आपण चार्ट लिंकचा वापर असेल, स्क्रीनरचा वापर असेल, सॉरी चार्ट लिंक माझ्या प्रोनाऊन्सिएशनमध्ये चार्ट लिंक होऊन जातं, त्याचं ओरिजिनल प्रोनाऊन्सिएशन जे आहे ते चार्ट इंक आहे, चार्ट इंक, ठीक आहे. हां, त्याचा आपण करणार आहे. त्याच्यानंतर जे मी ब्रेकआउट स्टॉक शोधतो त्यामध्ये 52 वीक हाय जे स्टॉक आहेत ते कसे शोधायचे. दुसरी जी गोष्ट आहे की बेस्ट वे काय आहे स्टॉक शोधण्याचा, जो माझा पर्सनल वे आहे ते सुद्धा मी या सिरीजमध्ये तुम्हाला लोकांना सांगणार आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट जी पुढची गोष्ट ती आपण शिकणार आहे ती म्हणजे फंडामेंटल ॲनालिसिस. आता फंडामेंटल ॲनालिसिसचा ऑलरेडी मी हा व्हिडिओ एक टाकलेलाच आहे, तो व्हिडिओ डिटेलमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता. पण ह्या सिरीजमध्ये सुद्धा परत आपण एक फंडामेंटलचा कसं मी फंडामेंटल ॲनालिसिस करतो त्याच्याबद्दलचा व्हिडिओ जो आहे तो सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. फंडामेंटल ॲनालिसिसमध्ये आपण अर्निंग ग्रोथ असेल, डेप्ट असेल, प्रमोटर होल्डिंग असेल, त्याच्यानंतर FII DII यांची जी होल्डिंग असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अजून पण डिटेलमध्ये त्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगेल, त्या सगळ्या गोष्टी आपण बघणार आहे. त्याच्यानंतर पुढची जी गोष्ट आहे ती या सिरीजमध्ये बघणार आहे ती म्हणजे की टेक्निकल ॲनालिसिस. पहिलं काय आपण केलं, स्टॉक सिलेक्ट केलं, मग फंडामेंटल ॲनालिसिस, मग टेक्निकल ॲनालिसिस. आता ह्या टेक्निकल ॲनालिसिसमध्ये तुम्हाला क्लीन चार्ट कसे शोधायचे, ट्रेंड आयडेंटिफिकेशन कसं करायचं, सपोर्ट आणि रेजिस्टन्स कसा लावायचा, 10, 20, 50, 100, 200 हे जे EMAs आहेत ते EMAsचा वापर कसा करायचा, मी पर्सनली स्टॉक घेताना कशा पद्धतीने ते सगळं ॲनालिसिस करतो आणि त्या स्टॉकमध्ये एखाद्या एंट्री घेतो ते सुद्धा या सिरीजमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर पुढची गोष्ट आपण नेक्स्ट जो एपिसोड असणार आहे त्यामध्ये आपण व्हॅल्यूम ॲनालिसिस जे आहे ते करा. हे प्रत्येक मी एक मेन मेन पॉईंट सांगतोय काय काय सगळ्या गोष्टी आपण शिकणार आहे. त्याच्यानंतर ह्यातले जे मी सब पॉईंट सांगतोय, जसं की क्लीन चार्ट कसा शोधायचा, ट्रेंड आयडेंटिफिकेशन कसं करायचं, सपोर्ट अँड रेजिस्टन्स, या सगळ्या गोष्टी ज्या आहे त्याच्यावर स्पेशल स्पेशल व्हिडिओज आहे या पुढच्या सिरीजमध्ये तुम्हाला मिळून जाईल. नेक्स्ट पॉईंट जो मी तुम्हाला सांगितला तो म्हणजे की व्हॉल्यूम ॲनालिसिस आपण करणार आहे. त्यामध्ये व्हॉल्यूम ब्रेकआउट पण आपण बघणार आहे, व्हॉल्यूम कन्फर्मेशन स्टॉकमध्ये जेव्हा आपण एंट्री घेतो, एंट्री करताना व्हॉल्यूम किती इम्पॉर्टंट आहे हे तुम्हाला या सिरीजमध्ये या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. दुसरं, हा एक अजून व्हॉल्यूम रिलेटेड व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केला आहे, तोही जाऊन तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर नेक्स्ट जे आहे ते आहे आपले माझे पर्सनल फेवरेट 3 जे चार्ट पॅटर्न आहे ज्याचा मी वापर करून ट्रेडिंग जे आहे ते करत असतो. मी हे तीनच मोस्टली म्हणजे 90% जे माझे ट्रेड आहेत हे सगळे फक्त ह्या तीन चार्ट पॅटर्नच्या मदतीनेच मी करत असतो 90%. बाकी एक 10% असे इतर पण असतात, ते आपण त्याच्यावर पण बोलूया. हे मी 5 कुठले पॅटर्न आहे त्याच्यावर मी हा व्हिडिओ बनवला आहे, हा व्हिडिओ जाऊन तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला अजून आयडिया येऊन जाईल. पण माझे पर्सनल फेवरेट 3 चार्ट पॅटर्न जे आहे ज्याच्यावर मी स्वतः ट्रेड करतो, कारण हे माझ्याबद्दलची सिरीज आहे, मी माझी जी प्रोसेस आहे ती सगळं याच्यामध्ये सांगणार आहे, म्हणून मी कोणते वापरतो ते तुम्हाला यात मी सांगणार आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे मार्केटचं ओव्हरव्ह्यू. आता जेव्हा पण आपण स्टॉक सिलेक्ट करतो, स्टॉक सिलेक्ट करत असताना कशा पद्धतीने ओव्हरऑल मार्केटचं ओव्हरव्ह्यू घ्यायचा, कशा पद्धतीने सेक्टर अनालिसिस करायचं, कशा पद्धतीने मी करतो आणि त्यानंतर मग मी एखाद्या स्टॉकमध्ये जर मला एंट्री घ्यायची आहे की नाही याचं डिसिजन मी घेतो, ते सुद्धा मी तुम्हाला या सिरीजमध्ये सांगणार आहे. पुढची गोष्ट एंट्रीची स्ट्रॅटेजी. आता एंट्रीची म्हणजे बऱ्याच लोकांना माहिती आहे की बाबा हा जो स्टॉक आहे, एक्झाम्पल स्टॉक, याचं जे पॅटर्न आहे ते खूप चांगलं दिसतंय, मला असं वाटतंय की हा स्टॉक वरती जाऊ शकतो, पण कधी त्या स्टॉकमध्ये एंट्री घ्यायला पाहिजे, तो खूप जास्त ऑलरेडी तो त्याने काही रिटर्न देऊन दिलेत का, किंवा तो आता डाऊन ट्रेंडमध्ये चालू आहे का, की अप ट्रेंड त्याचा जो होता सायकल त्याची संपली का, या गोष्टी लोकांना नाही माहिती राहत. आणि तेच आपण एंट्री एक्झॅक्ट पॉईंट कुठे आणि कसा शोधायचा, कोणकोणत्या गोष्टी कॅल्क्युलेट करून एंट्री करायची, ते सगळं तुम्हाला या सिरीजमध्ये शिकायला भेटेल. त्याच्यानंतर ऑब्वियसली एंट्री जर आपण केली तर एंट्री केल्यानंतर मग त्याचा स्टॉप लॉस कसा कॅल्क्युलेट करायचा, त्याचा टार्गेट कसा कॅल्क्युलेट करायचा, आता स्टॉप लॉस लावताना कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या, कशा पद्धतीने ट्रेलिंग स्टॉप लॉस जो आहे तो वापरतो आपण, तर त्याचा वापर कसा करायचा. एखाद्या वेळेस आपण काय करतो की टार्गेट आपला आहे 10%चा, तुम्ही बघत असाल की माझा टार्गेट असतो 10 to 15%चा, पण मी कधी कधी एखाद्या स्टॉकमधून 8% 9% प्रॉफिट बुक करूनही बाहेर येऊन जातो, कधी कधी 12%, 13%, 10% मी बुक करतो. तुम्ही जर माझी स्टॉक अनालिसिसची जी सिरीज बघितली ज्याच्यामध्ये मी माझे पर्सनल ट्रेड मी शेअर करतोय, तर ते स्टॉक जर तुम्ही बघितलं तर बरोबर मी जिथे जिथे एक्झिट होतोय ऑलमोस्ट 2-3 स्टॉक असे आहेत की तिथून त्यांनी रिव्हर्स पुल बॅक मारला आणि तिथून ते 10 to 15% जो रिटर्न त्यांनी दिला होता तो रिटर्न त्यांनी परत खाऊन टाकला आणि तो स्टॉक जो आहे तो डाऊन ट्रेंडमध्ये सुरू झाला. तर हे थोड्याशा एक छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या सगळ्या आपण या सिरीजमध्ये शिकून घेणार. त्यानंतर पुढची जी गोष्ट आपण बघणार आहे ते म्हणजे की ऑब्वियस एंट्री मारली, स्टॉप लॉस, रिस्क रिवॉर्ड जे आहे आपण कॅल्क्युलेट केलं, तर रिस्क रिवॉर्ड मॅनेजमेंट ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे की रिस्क कशी मॅनेज करायची, किती पैसे तुमच्याकडे आहेत त्यामध्ये तुम्ही किती पैशांनी एंट्री करायला पाहिजे, किती रुपये तुम्ही एका स्टॉकमध्ये टाकले पाहिजे, एकत्र किती 4, 10, 5, 2, 1 किती स्टॉक घेतले पाहिजे, ते सुद्धा कन्फ्युजन तुमचं या सिरीजमध्ये दूर होईल. नेक्स्ट जो पॉईंट तो आपण या सिरीजमध्ये बघणार आहे तो म्हणजे की कधी एक्झिट करायचं एखाद्या स्टॉकमधून. जसं हे आताच मी बोललो की बाबा मी जेव्हा जेव्हा काही 2-3 स्टॉकमध्ये असं झालं की जेव्हा जेव्हा मी एक्झिट केलं आहे त्याच्यानंतर तो जो स्टॉक आहे त्या स्टॉकचा डाऊन ट्रेंड सुरू झाला आहे असं तुम्ही बघितलं असेल. काय माझा माइंडसेट होता, या सगळ्या बेसिक गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला या सिरीजमध्ये बघायला भेटतील. त्यासोबतच प्रॉफिट बुकिंग कधी करायला पाहिजे, स्टॉप लॉसमधून एक्झिट कधी करायचा, प्रॉफिटमधून एक्झिट कसं करायचा, या दोन्ही गोष्टी आपण याच्यामध्ये शिकणार. त्यानंतर सगळ्यात शेवटचे जे आहे ते आपण बघणार आहे ते म्हणजे की ट्रेडिंगची सायकोलॉजी. आता याच्यामध्ये ही जी सिरीज आहे या सिरीजमधला हा शेवटचा व्हिडिओ ट्रेडिंग सायकोलॉजीचा खरं तर मी पहिला अपलोड करायला पाहिजे होता, पण तो मी शेवटी अपलोड करतो. त्याचा मागचं कारण असं आहे की बऱ्याच लोकांना म्हणजे पहिलेच सायकोलॉजी या सगळ्या ज्या गोष्टी आहे त्यांना टेक्निकल गोष्टी ज्या आहेत, Practical गोष्टी ज्या आहेत त्या शिकायला सगळ्यांनाच आवडतात. म्हणून मी हा जो व्हिडिओ आहे हा शेवटी ठेवला आहे ट्रेडिंग सायकोलॉजीचा, की कशा पद्धतीने तुम्ही माइंडसेट तुमचं ठेवायचं की एखाद्या स्टॉकमध्ये बरेच लोक आता जे कोणी पण माझे 2-4 असे जवळचे लोक आहेत त्यांना मी स्विंग ट्रेडिंग शिकवलं, ते जेव्हा स्विंग ट्रेड करतात तर बऱ्याच वेळेस असं होतं की मी आणि त्यांनी जर सेम स्टॉकमध्ये जर ट्रेड घेतला असेल, सेम एखाद्या सेम प्राईजवर जर मी एंट्री केली असेल, त्यांनी एंट्री केली असेल, तर असं होतं की मी त्या स्टॉकमध्ये वेट करतो, 5-7% रिटर्न आल्यानंतरही मी थांबतो की बाबा मला जाऊन पुढे काहीतरी अजून मला असं वाटतं की माझा टार्गेट अजून हिट नाही झाला आहे, 8, 9, 10% जर मला रिटर्न मिळाले तर मी त्या स्टॉकमधून बाहेर निघेल. पण त्यांना ऑलरेडी अशी एक्साइटमेंट होते, बऱ्याच गोष्टी अशा होतात, कन्फ्युजिंग होतात, भीती वाटते, ग्रीड येतो कधी कधी, एक्साइटमेंट होते कधी, असं ह्या गोष्टी ज्या आहेत त्या होतात आणि ते 4 to 5%, 6% stock profit जे आहे ते बुक करून त्या स्टॉकमधून बाहेर निघून जातात. पण तिथेच मी त्या स्टॉकमध्ये थांबलेलो असतो जिथे त्यांनी 5 किंवा 6% प्रॉफिट बुक करून त्या स्टॉकमधून बाहेर निघाले असतील, मी तिथेच 8 to 10% profit book करून बाहेर निघतो. मग मी कशा पद्धतीने माझं माइंडसेट ठेवतो, कशा पद्धतीने पेशन्स ठेवतो, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या ट्रेडिंग सायकोलॉजीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर अशी Simple सिरीज असणार आहे. इंट्रोडक्शन व्हिडिओ मी हा त्याचा बनवला आहे. तर तुम्हाला जर लवकरात लवकर त्याचे एपिसोड हवे असतील त्या पहिला तर सगळ्यात पहिले तुम्ही जर एक्सायटेड असाल या सिरीजसाठी तर लाईक करून द्यायचं आहे, आणि जर तुम्हाला लवकरात लवकर या सिरीजचे व्हिडिओज हवे असतील तर कमेंट करून द्या, काहीही कमेंट करा, प्रश्न करा, लवकरात लवकर आपण ती जी सिरीज आहे ते घेऊन येऊ. आणि म्हणजे तुम्ही माझी जी पर्सनल प्रोसेस आहे ती प्रोसेस फॉलो करून कशा पद्धतीने तुम्ही स्विंग ट्रेडिंग करू शकता हे सगळं तुम्हाला या सिरीजमध्ये शिकायला भेटणार. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण ही जी सिरीज आहे ही सिरीज एकदम क्रेझी सिरीज असणार आहे. जे काय पण मी माझ्या या डोक्यामध्ये <laughs> ज्या काही पण गोष्टी सगळ्या एवढ्या 4-5 वर्षामध्ये स्विंग ट्रेडिंग करत असताना शिकलोय, टेक्निकल, फंडामेंटल आणि माइंडसेटबद्दलचं सगळं तुम्हाला या सिरीजमध्ये बघायला मिळणार आहे. तुम्ही जर या व्हिडिओला 100 लाईक घेऊन आला, ज्या दिवशी या व्हिडिओला 100 लाईक झाले त्याच्या काही नेक्स्ट डेला आपण या सिरीजचा पहिला जो व्हिडिओ आहे how to select stock, हा जो पहिला एपिसोड आहे त्या सिरीजचा तो व्हिडिओ आपण ड्रॉप करून देऊ. बघा आता तुमच्यावर आहे, शेअर बटनवर क्लिक करा. तुमची फॅमिली, मित्र, परिवार कोणाला जर स्विंग ट्रेडिंग शिकायची असेल तर ते आपली ही सिरीज जी आहे ती फॉलो करून स्विंग ट्रेडिंग शिकू शकता. ही सिरीजची अनाऊन्समेंट करण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे, तर व्हिडिओला लाईक करू नक्कीच.